नमस्कार सर हो नमस्कार हा सर ज्याप्रमाणे आपण मागील अंदाजात रेकॉर्डिंग दिली होती तर त्याप्रमाणे सर सध्या पाय आणि अनेक शेतकरी आता कामाला लागलेले आहे सर परंतु आता शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे सर तर हा पाऊस कधी येईल सर आणि कोणत्या वेळेला येईल आणि कसा कसा याचा प्रवास नऊ ऑगस्टला पाऊस येणार आता नऊ ऑगस्टला हो मी म्हटलं आठ तारखेपर्यंत कामं करून घ्या नऊ तारखेपासून पावसाला सुरुवात होईल नऊ तारखेला तस तर आठ ला काय होईल सोलापूर जिल्हा लातूर नांदेड सांगली काय तऱ्याकडे आठ तारखेला सुरुवात होईल नऊ पासून काय होईल पाऊस पुन्हा पुरकेल मुंबई सोड्याकडे नऊ लागत विदर्भात राहील दहाला जरा खूप व्याप्ती वाढेल त्याची म्हणजे नऊ दहा अकरा बारा पर्यंत चांगला पडणार आहे तेरा ते सतरा एक जास्त पडेल हा सर हा सर विदर्भात जो पाऊस आहे समजा तो कधी आगमन करेल विदर्भात दहा तारखेला हा म्हणजे बारा चौदा पंधरा सोळा एक जास्त आहे विदर्भात चौदा पंधरा सोळा सतरा मागा जसा पडला तसं सांगा हो सर आता जी शेतकऱ्यांना जी प्रतीक्षा आहे फक्त आता पावसाची म्हणजे आता सध्या तरी नाही पण दोन तीन दिवसांनी शेतकरी नक्कीच पावसाची वाट बघेल सर आणि आताही देखील काही शेतकरी वाट बघत आहेत हो सर शेती काय करा नऊ तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे काम करून घ्या हा सर तेच महत्वाचं आहे कारण की शेतीची कोणतेच बाकी कामे न काढे कारण की खट्टा खट्टा खट तर खट टाकून घ्या काही कुरपणी करायचं कुरपणी करून घ्या हा म्हणजे आणि एकदा पाऊस सुरू झाल्यावर तो सात ते आठ दिवस उघडण्याची शक्यता नाही म्हणजे पुन्हा पाऊस सगळीकडे पडणार आहे Oh. हो सर हो नक्कीच आणि शेतकऱ्यांना काही यामुळे दिलाच देखील मिळालेले आहे सर कारण की शेतकऱ्यांना मोठी उघडीप देखील पाहिजे होती काही शेतकऱ्यांना कापसे लोकांची जातच होते मराठवाड्यातले सगळ्यांचे हो सर पाऊस नपचं जात होते हा सर नक्कीच हो ना नक्कीच कारण की अनेक भागात झाले देखील सर नुकसान जास्त पाऊस आणि तुम्ही कापसे खूप खराब झाले उगाड म्हणून वाचते आता हा सर आणि तुम्ही म्हटले देखील होते की या पावसामुळे नुकसान देखील होणार आहे हो आधी सांगितलं होतं काय झालं हे पाऊस अहिनगर मध्ये एक नाही पडला हो सर काही पिकाला पिका पुरताच पडला समजा पिकाला न पुरता उगाचा लाईन का हो सर आता मोठा पडला नाही तर मग त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समजा कोपरगाव राता शिर्मपुर सिंगापुर रैजापुर गंगापुर हाथ परिसर दह तारखेलाउ आइलिया चांगला मैं आई को भगत हो सर तहाराष्ट्र सी फिर ना तो सभी कहित वंचित पावस हो सर बरोबर आहे बर, नक्कीच म्हणजे त्यांना पिकांना जीवनदान मिळणारा पाऊस त्या तारखेला पडलेलं आहे म्हणजे त्यावेळेला आहे नाही खूप नाही असा माझे शेतातून पाणी नाही व्हायला असं मी आज गेलतो ना आज समजा बाकीकडे महाराष्ट्र वाहलो सगळीकडे पाऊस झाला तिथे नेमकं आईलं नाही नेमकं ते को कोपळ गाव एक रेन शाडूच्या खाली येते दुष्काळ खाली नेमका तिथं पाऊस नाही हा पण त्या शेतकऱ्यांना वाट बघावीच लागणार आहे सर म्हणजे अजून सहा आठ काय केलं तर नाही की कोपरगावला दहा तारखेला पाऊस येणार आहे म्हणून तुमचा हो सर आणि नक्की सर हो सर, सर म्हणजे मोठा दिलासा तुम्ही शेतकऱ्यांना दिलेला आहे आपले अंदाज अनेक शेतकरी बघतायत सर आपला व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत असतोय आणि शेतकऱ्यांना मी अजून विनंती करेल की व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत चला कारण की ढग साहेब आपल्याला रेकॉर्डिंग देतात त्या रेकॉर्डिंगचं खूप मोठं महत्व आहे हो ना